नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी चीनपुढे शरणागती पत्करलेली आहे, गुडघे टेकलेले आहेत. प्रथमदर्शनी तरी असंच वाटत आहे, कारण चीनवर एकशे पंचेचाळीस टक्के आयात कर लावल्यानंतर ट्रम्प यांनी चीनला वाटाघाटी करण्यासाठी नव्वद दिवसांची मुदत दिली होती. तोपर्यंत तीस टक्के आयात कर लावला होता. काल ही मुदत पूर्ण झाली आणि ती मुदत पूर्ण व्हायच्या आत ट्रम्प यांनी चीनला आणखीन नव्वद दिवसाची मुदतवाढ दिली. याचा अर्थ अमेरिका चीनी मालावर तीस टक्के आयात कर लावणार आहे. जपानविरुद्ध, युरोपीय महासंघाविरुद्ध पंधरा टक्के आयात कर लावणार आहे. भारत आणि ब्राझीलविरुद्ध पन्नास टक्के आयात कर लावणार आहे. आणि त्यामुळे आता भारताला निर्णय घ्यायचा आहे की अमेरिकेसोबत नेमके कशा प्रकारचे संबंध आपल्याला पुढे विकसित करायचे आहेत. पण याचा अर्थ असा नाही आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनात चीनबद्दल प्रेम आहे किंवा चीनबद्दल फार ममता आहे, पण त्यांच्या लक्षात आलं आहे की आपण चीनला हरवू शकत नाही आणि त्यामुळे चीनकडनं तीस टक्के कर लावून आयात केली जात असताना दुसरीकडे त्यांनी अमेरिकेच्या चिप कंपन्यांना, खास करून एनव्हिडिया आणि इतरांनाही चीनला निर्यात करण्याचीही परवानगी दिलेली आहे. म्हणजे बघा, एकीकडे चीनकडनं स्वस्त माल आयात करायलाही त्यांनी मार्ग खुला केलेला आहे आणि दुसरीकडे स्वतःकडची सर्वोत्तम टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञानही चीनला द्यायला त्यांनी रस्ता खुला केलेला आहे. अर्थात कुठलीही गोष्ट फुकट नसते. एनव्हिडिया ही जी जगातली आता सगळ्यात व्हॅल्युएबल कंपनी आहे, सगळ्यात श्रीमंत कंपनी आहे शेअर भावाचा विचार केला तर, त्यांनी ट्रम्प यांना ऑफर केलेली आहे की जर तुम्ही आम्हाला चीनला निर्यात करायला परवानगी दिलीत तर आम्ही अमेरिकेमध्ये पाचशे अब्ज डॉलरची गुंतवणूक करू, पाचशे अब्ज डॉलरची. आणि ट्रम्प पैशावर चालणारा मनुष्य असल्यामुळे किती किती देतो, किती घेतो, कितीची डील करतो. पण हे केवळ गाजर दाखवून ही गोष्ट झालेली नाही आहे. एनव्हिडियानी अमेरिकेला आणि डोनाल्ड ट्रम्प यांना वस्तुस्थितीचीही जाणीव करून दिलेली आहे की जर आपण चीनला सर्वोत्तम चिप्स दिल्या नाहीत तर चीनचं सहा महिने वर्ष नुकसान होऊ शकेल, पण चीन अशा प्रकारच्या चिप्स स्वतःच्या स्वतः बनवेल आणि मग आपली अवस्था दयनीय होईल. कारण ज्या दिवशी चीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा क्वांटम कॉम्प्युटिंग असेल किंवा स्पेस टेक्नॉलॉजी असेल, रोबोटिक्स असेल, ह्याच्यात अमेरिकेच्या एक पाऊल पुढे जाईल, त्या दिवशी अमेरिकेचं पुरतं वस्त्रहरण होणार आहे. याचं कारण म्हणजे अमेरिकेची अर्थव्यवस्था जी सगळी मोठी आहे, प्रचंड मोठी आहे, प्रचंड ताकदवान आहे, ती कशाच्या आधारावर ताकदवान आहे तर कुठल्याही नवीन तंत्रज्ञानाची किंमत, मग ते बाजारात येणारं नवीन औषध असो, बरीचशी नवीन औषधं असो किंवा नवीन सॉफ्टवेअर असो किंवा नवीन ए आय असो, नवीन या सगळ्याची किंमत ही दोन डॉलर असणार का दहा डॉलर असणार का दोनशे डॉलर असणार हे अमेरिका ठरवू शकते आणि त्यामुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था मोठी आहे. ज्या दिवशी चीन ठरवू शकेल की तुम्ही जी गोष्ट दहा डॉलरला विकताय ती गोष्ट आम्ही दोन डॉलरला विकू, तीन डॉलरला विकू, अमेरिकेची अर्थव्यवस्था गडगडत खाली येईल. आणि चीननी ही गोष्ट साध्य केलेली आहे. शाओमी म्हणून आपण सगळेजण बरेच जण फोन वापरतो, शाओमी, पोको वगैरे ही जी कंपनी आहे, त्या शाओमीनी आपला सगळ्यात आधुनिक नवीन फोन आहे त्याची एक ट्रायल व्हर्जनमधून चीनमध्ये बनवलेली सेमीकंडक्टर चिप, मायक्रोचिप, त्याचा वापर त्याच्यासाठी केलेला आहे. आणि असं म्हणतात की ही चिप ही इतर ज्या दोन कंपन्या आहेत त्यांच्यापेक्षा ही चिप अधिक चांगली आहे, म्हणजे क्वालकॉमपेक्षा आणि आणखीन एक कुठली कंपनी मी नाव विसरलो, त्याच्यापेक्षा या चिपचा वेग, प्रोसेसर स्पीड जास्त आहे. आणि त्यामुळे एनव्हिडियाने अमेरिकेला सांगितलं की चीनला अडवलं तर चीन स्वतःचं स्वतः शोधून काढेल आणि त्याच्यापेक्षा आपल्याकडनं तंत्रज्ञान घेतंय ते बरं आहे. पण यातनं अशी परिस्थिती निर्माण होते की भारताने नेमकं कुठे जायचं. म्हणजे मी हे बघतोय गेले चार दिवस सात दिवस आपले सगळे टी व्ही चॅनल ट्रम्प विरुद्ध आगपाखड करतायत. आपले राजकीय पक्षातले काही खासदार त्यांनी मागणी केली की अमेरिकन वस्तूंवर बहिष्कार टाकावा. पण आपल्याला जी काही रणनीती आहे ती शांतपणे थंड डोक्याने त्याचा विचार करावा लागेल, कारण डोनाल्ड ट्रम्प हे आत्ता एका माफियासारखे वागत आहेत. ज्याला स्टेट्समन किंवा ज्याला म्हणतात राष्ट्रपुरुष, तसं न वागता एका माफियासारखं वागत आहेत. मी स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांना दोष देणार नाही आहे, कारण चीननी ट्रम्प यांना खिंडीत गाठलेलं आहे आणि योग्य रीतीने रणनीती आखून त्याला उत्तर देण्याच्याऐवजी ट्रम्प स्वतःच्या प्रेमात पडून त्यांनी धडाधड निर्णय घेण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःहून ते खिंडीत चालत गेले आणि आता ते खिंडीत अडकलेले आहेत. आणि त्यामुळे त्यांना आता स्वतःची आबरू वाचवण्यासाठी साम दाम दंडभेद ज्या काही गोष्टी, म्हणजे एरवी साम दाम दंडभेद वापरून लोक जिंकतात, पण स्वतःचा पराभव टाळण्यासाठी साम दाम दंडभेद कुठल्याही गोष्टीचा वापर त्यांना करावा लागणार आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून आपल्या मित्र देशांना शिक्षा करणं आणि चीन पुढे गुडघे टेकणं याशिवाय आत्ताच्या घडीला त्यांच्याकडे पर्याय नाही आहे. म्हणजे आता नव्वद दिवस आणखीन चीनला तीस टक्के करानी अमेरिकेने परवानगी दिलेली आहे आणि त्यामुळे भारत यामध्ये स्पर्धा करू शकत नाही, कारण भारताची उत्पादन त्याचा खर्च हा चीनपेक्षा तसाही जास्त होता. कारण आपल्याकडे लाल फीतशाही आहे, आपल्याकडे भ्रष्टाचार आहे, आपल्याकडे चीनमध्येही भ्रष्टाचार आहे, पण आपल्याकडे वेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार आहे. आपल्याकडे अजूनही म्हणजे मोदी सरकारने खूप मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक केलेली आहे, पण तरी देखील लॉजिस्टिक्स कॉस्ट आहे ती अजून चीनपेक्षा बरीच जास्त आहे. आपल्याकडे वीज उद्योग उद्योगांना जी वीज पुरवली जाते ती चीनपेक्षा बरीच महाग आहे आणि त्याच्यात जर चीनवर फक्त तीस टक्के आयात कर असेल आणि भारतावर पन्नास टक्के आयात कर असेल तर अमेरिकेच्या निर्यातीबाबत आपण स्पर्धा करू शकत नाही. ज्या काही गोष्टी चीन करू शकतो म्हणजे त्यातलं कदाचित arts and craft, gems jewellery, हिऱ्यांना पैलू पडणं अशा गोष्टी कदाचित ते करू शकणार नाहीत, पण बाकीच्या बऱ्याच गोष्टी चीन भारताच्या एक्सपोर्ट किंवा भारताची निर्यात खाऊन टाकणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. कुठ कधीतरी आपण वस्तुस्थिती ही मान्य करणं, त्याला सामोरे जाणं आवश्यक असतं. हीच गोष्ट जपानबाबतही आहे, जर्मनीबद्दलही आहे. कारण जर जर्मनीच्या गाड्यांना आणि जपानच्या गाड्यांना पंधरा टक्के आयात कर असेल आणि चीनच्या गाड्यांना तीस टक्के आयात कर असेल अमेरिकेत, तर मला असं वाटतं चीनच्या अनेक गाड्या जपान आणि जर्मनीच्या गाड्यांनाही मागे टाकू शकतील. आता प्रश्न आहे की नेमकं काय करायचं, एक देश म्हणून काय करायचं, एक समाज म्हणून काय करायचं. मला असं वाटतं याच्यामध्ये दोन पर्याय आहेत, तीन पर्याय असू शकतात. एक म्हणजे फारसा मानापमानाचा विषय न करता अमेरिके पुढे तात्पुरती माघार घेऊन त्यातल्या ज्या अगदी मूलभूत गोष्टी आहेत कृषी क्षेत्रातल्या की ज्याच्यामुळे खरंच शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था होणार आहे, त्यांना वगळून बाकीच्या बाबत काही काळासाठी किंवा ट्रम्प जेवढे आणखीन वर्ष सव्वा वर्ष ट्रम्पची ताकद आहे, पुढच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये समजा त्यांचा मध्यावधी निवडणुकात एका जरी सभागृहात प्रभार पराभव झाला तर ट्रम्पची ताकद मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे आणि तोपर्यंत दोन पावलं माघार घेणं हा एक पर्याय असू शकतो. दुसरा पर्याय असा असू शकतो की कशातही बदल न करता आपल्या उद्योगांना सवलती देऊन, पण ज्या सुधारणा आपण आत्तापर्यंत टाळत होतो आणि या सुधारणा टाळायचं कारण म्हणजे ज्या प्रकारे आपल्या देशातला विरोधी पक्ष वागतोय त्याच्यामुळे या सुधारणा करता येत नव्हत्या, कारण काही करायला गेलं तर सरकारचे पाय ओढायचं, व्यवस्था ठप्प करण्याचा प्रयत्न करायचा. हे काम म्हणजे देशहितापेक्षा स्वतःला सत्तेवर येण्यासाठी जे आवश्यक आहे अशा विचारांनी विरोधी पक्ष वागत असल्यामुळे दुर्दैवाने याच्यामध्ये फारसं अपेक्षा करता येत नाही. तिसरी गोष्ट, अमेरिकेपासनं थोडी फारकत घेऊन चीन आणि रशियाच्या जवळ जाणं, पण त्याच्यातही धोका असा आहे, कारण जर जेव्हा चीनला कळेल की आता तुम्ही अमेरिकेपुढे नाईलाज म्हणून आमच्याकडे आलाय, तर चीन तुम्हाला आणखीन बार्गेन करणार आहे, आणखीन चीनची दादागिरी वाढणार आहे आणि त्यामुळे ती सहन करायची ताकद आपल्याकडे पाहिजे. आणि हे सगळं करताना याच्यापैकी कुठलाही मार्ग निवडताना आपल्याला स्वतःची क्षमता वाढवणं आवश्यक आहे. ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्याकडच्या अनुदानित विद्यापीठांमध्ये, शासकीय विद्यापीठांमध्ये मूलभूत संशोधनाचा दर्जा किंवा संशोधनापासनं टेक स्टार्टअप, म्हणजे युनिकॉर्न म्हणजे मोठ्या स्टार्टअपची मोठी कंपनी होणं नाही आहे, पण काहीतरी मूलभूत संशोधनाच्या आधारावर, काहीतरी नवीन सेवा किंवा नवीन उत्पादनाच्या आधारावर जगात नेतृत्व करण्याची क्षमता आपल्यात आहे, पण आपण ती होऊन देत नाही आहोत. आपल्याकडे न्यायालय ज्या गतीने काम करतात त्याच्यात सुधारणा करणं हा जसा न्यायालयाचा भाग आहे तसा सरकारही काही क्षेत्रामध्ये न्याय न्यायव्यवस्थेमध्ये सुधारणा करून ज्याला रूल्ड बेस अशा प्रकारची अर्थव्यवस्था, आपल्याकडे रूल्ड बेस बऱ्याच गोष्टी नसतातच. मगाच्याच व्हिडिओमध्ये मी शहरीकरणाबद्दल हे केलं की कुठलेच नियम पाळले जात नाहीत किंवा ज्याच्याकडे पैसे असतात त्याच्या तालावर सगळे नियम नाचतात. ही व्यवस्था आपल्याला बदलावी लागणार आहे. आधुनिक संशोधन, डीप टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतात, अशा गोष्टींमध्ये आपल्याकडे उद्योग तयार व्हावेत, जे परदेशात गेलेले भारतीय आहेत त्यातले काही परत यावेत यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि हे सगळं करत असताना चीनकडनं एक धडा घेणं आपण आवश्यक आहे. चीन तीस वर्ष तीस वर्ष तीस वर्ष हा छोटा कालखंड नाही आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते साधारणतः दोन हजार अठरापर्यंत चीन खाली मान घालून काम करत होता, स्वतःची क्षमता वाढवत होता. जग चीनवर कुचके टोमणे बिमणे मारत होतं, हसत होतं की चीनमध्ये काय फक्त फाउंटन पेन आणि पतंगाचा मांजा अशा गोष्टी बनतात. चीन प्रत्येक वेळेला आरेला कार्य करत नव्हता. आपण लोकशाही असल्यामुळे आपल्याला मतं असतात आणि आपली मतं आपल्याला छातीठोकपणे मांडायची आवड असते आणि त्यामुळे अनेकदा आपण आपली मतं मांडतो, पण आपली मतं मांडल्यामुळे आपला शत्रू, आपले प्रतिस्पर्धी सावध होतात आणि त्यामुळे काही काळ मान खाली घालून आपली क्षमता वाढवली पाहिजे. पण जी गोष्ट समोर दिसते ती चांगली नाही आहे. अमेरिकेने पुढच्या नव्वद दिवसात चीनला स्वतःच्या घराचे दरवाजे उघडलेत आणि आपल्यासाठी मात्र उंबरठ्यावर फळी मारलेली आहे. आता चीन याचा फायदा कसा होईल, याला जपान, जर्मनी, ब्रिटन, ऑस्ट्रेलियासारखे अमेरिकेचे मित्रदेश कशा प्रकारे प्रतिसाद देतील, अमेरिकेतला विरोधी पक्ष आणि अगदी ट्रम्प यांचा पक्ष, कारण भारताशी अमेरिकेचे संबंध गेल्या पंचवीस वर्षात सुधारलेत, त्याच्यामध्ये चीनला पर्याय म्हणून भारताकडे बघितलं जाणं आणि ही सगळी भूमिका डेमोक्रेटिक पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, त्यांनी ही पद्धतशीरपणे घेऊन ही उभी केलेली आहे. आता ट्रम्प ती किती बदलू शकतात त्याच्यावरही काही मर्यादा असू शकतात, पण या गोष्टींचाही आपल्याला विचार करावा लागणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की चीननी अमेरिकेची करंगळी अशा ठिकाणी पिरगळलेली आहे की अमेरिकेची इच्छा असूनही अमेरिका चीन विरुद्ध फारसं काही करू शकत नाही आहे. कदाचित अमेरिका ही पुढच्या संधीची वाट बघत असेल, पण ही पुढची संधी किमान पुढचे नव्वद दिवस मिळणार नाही आहे आणि त्यामुळे भारताला आपला पर्याय शोधताना, आपला वेगळा मार्ग आखताना अधिक गांभीर्याने विचार करावा लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच.